गहाळ झालेले तब्बल अडतीस मोबाईल हस्तगत करण्यात ओतूर पोलीस स्टेशनला यश. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ झालेले मोबाईलचा शोध घेण्यात माननीय श्री संदीप गिल, पोलीस अधीक्षक सो पुणे ग्रामीण यांनी सर्व पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशनमध्ये गहाळ मोबाईल शोधकामी पथक नेमण्यात आले असून गहाळ मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या माहिती प्राप्त करून शोध घेतला असता one plus, Vivo, Redmi, Oppo, Samsung अशा विविध कंपन्यांचे मॉडेल एकूण अडतीस मोबाईल सुमारे चार लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात ओतूर पोलीस स्टेशनला यश आले आहे. सदरची कामगिरी ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज नाथव, संदीप आमने, पोलीस हवालदार महेश पठारे, नागदेव बांबळे, दिनेश बांबळे, विलास कोंढावळे, नदीम ताडवी, बळीराम भवारी, भरत सूर्यवंशी, विश्वास केदार, police constable Shyamsundar Jaybhai, Jyotiram Pawar, police हवालदार पोलीस स्टेशनचे पुणे ग्रामीण येथील पोलीस हवालदार महेश गायकवाड, पोलीस निरीक्षक Sunil Koli, police constable Chetan Patil, police Patil Kiran Bhor Dumbarwadi, Rahul Lande Umbraj व पोलीस पाटील मित्र कैलास बोडके, छोटू मनियार, नामा पानसरे इत्यादी यांनी केली आहे. गहाळ झालेला मोबाईल जर मिळाला तर त्वरित तो पोलीस स्टेशनला जमा करावा अशी विनंती केली जात आहे.